Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
कैलासवासी आप्पासाहेब बुवाजी रामभाऊ पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने अखिल भारतीय लोणी मराठा समाज मेळावा व लोणी मराठा समाज वधूवर परिचय मेळावा, लोणी मराठा समाजातील गुणवंत युवकांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. उद्दिष्ट मराठा लोणी समाजातील विवाहयोग्य वधूवरांना एकत्रित येण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणे व अखिल भारतीय लोणी मराठा समाज संस्कृतीचा गौरव राखत योग्य जोड्या जुळवण्याच्या प्रयत्नाने हा वधूवर मेळावा परिचय चे भव्य दिव्य असे आयोजन करण्यात आले आहे. समाजामधील आंतरबाह्य लग्न किंवा समाजाला न आवडणाऱ्या गोष्टींवर बंदी यावी यासाठी समाज प्रबोधकांना समाज जनजागृती व्हावी यासाठी सर्व समाज बांधवांना या मेळाव्यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. येत्या चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस वेळ सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत मेळाव्याचे आयोजन होणार आहे. मेळाव्याचे ठिकाण कैलासवासी बुवाजी रामभाऊ पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, चंदनपुरी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी मेळाव्याचे आयोजन केले आहे. उद्योजक सतीश बुवाजी पाटील यांच्या माध्यमातून समाज मेळावा व समाज वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. प्रमुख उपस्थिती श्री दादा भुसे, शालेय शिक्षण मंत्री doctor Shri Prataprao Dighavkar I P S, विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक श्री सरकार रावलसाहेब दोंडाईचा संस्थान धुळे, श्री बाळासाहेब पाटील पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण व सर्व लोणी मराठा समाज बांधव यांच्या उपस्थित मेळावा संपन्न होणार आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.